संजय राऊतांनी जी काही आग पाकड केली,
एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्राचं सरकार पाडलं, बेईमानी केली, त्यांच्या कार्यक्रमाला शरद पवारांनी नाही जायला पाहिजे. महाराष्ट्रातल्या लोकांसमोर आम्ही कोणत्या तोंडानं जाणार? पण ज्याने महाराष्ट्राची वाट लावली, ज्याने ज्यांना आम्ही महाराष्ट्राचे शत्रू समजतो, त्यांच्याबरोबर जे लोक खुलेआम बसलेले आहेत जाऊन, तर त्यांना अशा प्रकारचे सन्मान आपल्या हातून देणं हे महाराष्ट्राच्या अस्मितेला आणि स्वाभिमानाला धक्का लावणार आहे.
संजय राऊतांची दुटप्पी भूमिका, उद्धव ठाकरेंच्या पक्षाच्या नेत्यांची दुटप्पी भूमिका, उद्धव ठाकरेंची दुटप्पी भूमिका, एकनाथ शिंदेची दुटप्पी भूमिका, शरद पवारांची तीन टप्पी भूमिका. विश्वासघात तीन खासदारांनी केलाय आणि महाराष्ट्राचा विश्वासघात पुरस्कार देणाऱ्यांनी केलाय, अशी चर्चा महाराष्ट्रामध्ये. संजय राऊत हे महाराष्ट्रामध्ये परखड मत मांडणारे नेते आहेत, पण आता स्वतःच्या तीन खासदारांनी तिकडे जाऊन जेवण जेवलं याच्याबद्दल राऊत काय बोलणार याचं उत्तर महाराष्ट्राला मिळालं. शरद पवारांनी भरभरून कौतुक एकनाथ शिंदेचं केलं. खरं कोण आणि खोटं कोण कळायला मार्ग नाही. महादजी शिंदे प्रतिष्ठानच्या वतीनं एकनाथ शिंदे साहेबांना शरद पवार साहेबांच्या हस्ते आणि ज्योतिरादित्य शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये पुरस्कार दिला. संजय राऊतांना मिरच्या झोंबल्या, पण संजय राऊतांच्याच पक्षाचे खासदार ज्यावेळेस शिंदे गटाच्या खासदारांच्या घरी दिल्लीमध्ये स्नेहभोजनाला जातात, एकत्र मिळून खातात, पंचपक्वान जेवतात, त्यावेळेस मात्र संजय राऊतांना राग येत नाही किंवा उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांना राग येत नाही. त्यांच्या खासदारांच्या कार्यकर्त्यांना आपला खासदार कुठं जाऊन जेवण झोडून आलाय याच्याबद्दल राग येत नाही. याचा अर्थ वरचे नेते एकत्र असतात आणि खालचे फक्त भांडत बसतात, असं चित्र महाराष्ट्रात आहे का? उद्धव ठाकरेंचा विश्वासघात तीन खासदारांनी केलाय आणि महाराष्ट्राचा विश्वासघात पुरस्कार देणाऱ्यांनी केलाय, अशी चर्चा महाराष्ट्रामध्ये होते. त्यावेळेस तुमच्या माझ्या मनात काहूर माजत नाही का?
आणि याच प्रमुख मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची, बोलायचंय. संजय राऊतांची दुटप्पी भूमिका, उद्धव ठाकरेंच्या पक्षाच्या नेत्यांची दुटप्पी भूमिका, उद्धव ठाकरेंची दुटप्पी भूमिका, एकनाथ शिंदेची दुटप्पी भूमिका, शरद पवारांची तीन टप्पी भूमिका आणि ज्योतिरादित्य शिंदेंना आता महाराष्ट्राविषयी वाटणारं प्रेम, ह्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्राला चक्रावून टाकणाऱ्या आहेत, महाराष्ट्रामध्ये राजकीय गोंधळ निर्माण करणारे आहेत आणि महाराष्ट्राला एक वेगळ्या दिशेला घेऊन जाणारे आहेत आणि याच्याकडे सगळे अनभिज्ञ आहेत. या प्रमुख मुद्द्यावर लक्ष केंद्रित करण्याचा आणि वेधण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र, जय भीम. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर तुमच्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. सर्वांना जय महाराष्ट्र करत असताना एकच विनंती आहे की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्वाचं, लाडकं आपलं युट्यूब चॅनल जॉईन करायला विसरू नका. तुमची मदत, तुमचा सपोर्ट, आपण नवीन काहीतरी परिवर्तन घडवण्याचा प्रयत्न करू. हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, परिवर्तनवादी महाराष्ट्र आहे, दिल्लीला झुकायला लावणारा महाराष्ट्र आहे, दिल्लीमध्ये स्वतःची इज्जत निर्माण केलेला आणि करणारा महाराष्ट्र आहे. इथल्या कुठलाही नेता, महाराष्ट्रातला कुठल्याही पक्षाचा नेता ज्यावेळेस दिल्लीमध्ये जातो, दिल्लीतले आणि देशभरातून आलेली माणसं महाराष्ट्राचा आहे म्हणल्यानंतर सन्मान करतात. महाराष्ट्राची तितकी इज्जतच आहे. परंतु सध्या महाराष्ट्राची इज्जत दिल्ली दरबारी क्षणाक्षणाला घालवण्यासाठी काही लोक प्रयत्न करतायत. मित्रांनो, बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दिल्लीमध्ये एक कार्यक्रम झाला. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं त्या ठिकाणी दिल्लीमध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे. साहित्य परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील बरेच साहित्यिक दिल्लीला त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत, पोहोचणार आहेत. आणि ब्राह्मणी साहित्याची पताका सरकारच्या पैशानं दिल्लीमध्ये जाऊन फडकवण्याचा किंवा महाराष्ट्रात फडकवण्याचा त्यांचा वेळोवेळी प्रयत्न आहे. पुरोगामी परिवर्तनवादी साहित्य तिथल्या अखिल भारतीय साहित्य संमेलनामध्ये तुम्हाला पाहायला बघायला सुद्धा मिळणार नाही.
पुरोगामी महाराष्ट्राचा एक धगधगता अंगार सुद्धा साहित्य संमेलनामध्ये मिळणार नाही. साहित्य संमेलन नेहमी वादाच्या भोवऱ्यात असतं, चर्चेच्या भोवऱ्यात असतं. या संतोष शिंदेच्या माध्यमातून आपण बराच वेळा साहित्य संमेलनातल्या चुकीच्या गोष्टीवर आपण आक्षेप ठेवला होता आणि तो खरा होता, त्यांना त्याच्यात बदल करावे लागले होते. परंतु महादजी शिंदे प्रतिष्ठानच्या माध्यमातून साहित्य संमेलनाचे जे काही आयोजक आहेत संजय नहार सहजचे, त्यांच्या वतीनं दिल्लीमध्ये महादजी शिंदे यांच्या नावाने एकनाथ शिंदे यांना पुरस्कार त्या ठिकाणी देण्यात आला. ज्योतिरादित्य शिंदे त्या ठिकाणी हजर होते आणि सदू शिंदे यांच्या जावयांच्या हस्ते शिंदेशाही पगडी घालून मानपत्र देऊन एकनाथ शिंदे साहेबांचा सन्मान झाला. उद्धव ठाकरे असतील, उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल, महाविकास आघाडी असेल, संजय राऊत पर्यंत सगळे खडबडून जागे झाले. संजय राऊतांनी जी काही आग पाकड केली, महाराष्ट्राशी गद्दारी करणाऱ्या, महाराष्ट्रातील पक्ष फोडणाऱ्या, महाराष्ट्राच्या आमदारांना खासदारांना पळवणाऱ्या आणि सगळ्यात महत्वाचं महाराष्ट्रातील प्रमुख पक्षाचं नाव चिन्ह सगळं पळून अडीच वर्ष सत्ता मिळवणाऱ्या शिंदे साहेबांना शरद पवार साहेबांच्या हस्ते पुरस्कार दिला. संजय राऊत नाराज झाले. ते म्हणाले पवार साहेबांनी याच्यावर बोललं पाहिजे, पवार साहेबांनी जायला नव्हतं पाहिजे. दुसऱ्या बाजूला शरद पवारांनी भरभरून कौतुक एकनाथ शिंदेचं केलं. खरं कोण आणि खोटं कोण कळायला मार्ग नाही. त्याच्या पुढे जाऊन आता महाविकास आघाडी फुटते की काय अशा चर्चा संध्याकाळपर्यंत होत्या आणि संध्याकाळी शिंदे गटाच्या एका खासदारांनी सगळ्या खासदारांना स्नेहभोजन ठेवलं. शिंदे गटाच्या एका खासदारांनी भोजन ठेवलं आणि त्याला ठाकरे गटाचे तीन खासदार उपस्थित होते. म्हणजे जे संजय राऊत दुसऱ्यावर शेंगा झोडत होते त्याच संजय राऊतांच्या पक्षाचे तीन खासदार शिंदे गटाच्या खासदारांच्या जेवणाला त्या ठिकाणी हजर होते. मग शरद पवारांनी त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्याला नाही त्या ठिकाणी सन्मान दिला, राज्याच्या माजी मुख्यमंत्र्यांच्या आणि आता उपमुख्यमंत्री पदावर बसणाऱ्या नेत्यांचा सन्मान केला आणि त्यांनी गौरवोद्गार सुद्धा काढले की नगर विपा विकास विभागाचं किंवा शहराचं जे नागरीकरण वाढतंय त्याचा डेव्हलपमेंट प्लॅन एकनाथ शिंदेकडे चांगला आहे, त्यांच्याकडे दूरदृष्टी आहे, विकासाच्या दिशेनं त्या ठिकाणी प्रगती करण्याचं विजन आहे. असं चार शब्द मांडून सुद्धा शरद पवारांनी गुगली टाकली. एकनाथ शिंदेंनी सांगितलं होतं, सदू शिंदे ज्या पद्धतीनं देशाचे महान खेळाडू स्पिनर होते ते जशी गुगली टाकायचे त्यावेळेच्या समकालीन क्रिकेटरला समजायची नाही, तशी शरद पवारांची गुगली कुणाला समजणार नाही. एवढंच काय, शरद पवारांनी माझ्याविषयी मात्र कधी गुगली टाकली नाही किंवा टाकली असली तर मला कळाली नाही, अशा पद्धतीच्या चर्चा झाल्या. संजय राऊतांनी तिळपापड झाला करून घेतला, पण संजय राऊतांचे खासदार त्यांचं जाऊन जेवतात. कुठलं पाची पक्वान वाढलेलं होतं? संजय राऊतांना ठाकरे गटांच्या खासदारांना खायला मिळत नाही का? संजय राऊतांच्या खासदारांकडे पैसे नाहीत का? संजय राऊतांच्या खासदारांना तिथं दिल्लीत बंगले नाहीत का? चांगलं चांगलं खायला मिळत नाही का? उद्धव ठाकरे वेळोवेळी स्नेहभोजन देत नाहीत? कुठली अशी गोष्ट होती की जी संजय राऊतांच्या खासदारांना तिथं जाऊन जेवावी लागली? कुठला असा पदार्थ होता, कुठली अशी चांगली सीताफळ रबडी होती की दिल्लीच्या थंडीमध्ये ती वरपून खायची होती? या सगळ्यांचं उत्तर संजय राऊतांनी आता देणं गरजेचं आहे. संजय राऊत हे महाराष्ट्रामध्ये परखड मत मांडणारे नेते आहेत, पण आता स्वतःच्या तीन खासदारांनी तिकडे जाऊन जेवण जेवलं याच्याबद्दल राऊत काय बोलणार याचं उत्तर महाराष्ट्राला मिळालं पाहिजे. का आपलं ठेवायचं झाकून, संजय राऊत दुसऱ्यांचं बघायचं वाकून, हेच तुमचं राजकारण आहे का? म्हणजे ज्या पद्धतीचं सध्याचं राजकीय मतलबी वारं वाहतंय, शरद पवारांवर टीका करण्याची हिंमत संजय राऊतांनी दाखवली, मग संजय राऊतांनी आता स्वतःचे तीन खासदार शिंदे गटांच्या खासदाराच्या इथं जेवायला गेले, त्यांचं चिकन मटन किंवा जे काही पाची पकवान वरपून झोडलं त्याच्याबद्दल उत्तर संजय राऊत देणार का, हा प्रश्न महाराष्ट्राला पडलाय. कारण संजय राऊत, तुम्हाला शिंदे साहेबांचं वाईट वाटतं, तुम्हाला शिंदे साहेबांना पुरस्कार दिलेला वाईट वाटतो, मग तुम्हाला तुमचे खासदार शिंदे गटाच्या पक्षात चालले, कोकणातला एक माजी आमदार आता संजय राऊतांकडून एकनाथ शिंदे साहेबांकडे चालला. मग तीन खासदार मिशन टायगरच्या माध्यमातून सुद्धा जाणार आहेत का, त्यांचं जेवण जेवले का, याचं सुद्धा उत्तर द्यावं लागेल. कारण तुम्ही दुसऱ्यावर बोलता त्यावेळेस तुम्ही फार परखड असता, स्वतःवर आल्यानंतर तुम्ही लगेच डिफेन्स खेळता, हे महाराष्ट्राला माहिती आहे. आता ते सिद्ध होणार का याचं उत्तर संजय राऊतांना द्यावं लागेल. माझं मत खरंय की खोटं आहे, मी बोलतोय ते तुम्हाला मान्य आहे का? असेल तर तुमचं मत तुम्ही कमेंटमध्ये सांगावं, एवढीच अपेक्षा आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बरं बोलण्यापेक्षा खरं बोललं पाहिजे आणि कुणाचाही मुलाहिजा बाळगला नाही पाहिजे, कारण आपला महाराष्ट्र आहे, आपलेच नेते आहेत. सगळ्या पक्षात आपल्याच महाराष्ट्राचे लोक वेगळ्या वेगळ्या पद्धतीने काम करतात, म्हणून महाराष्ट्राची उंची वाढवतात. चुकल्यावर आपण लक्ष ठेवलं पाहिजे आणि बोललं पाहिजे. धन्यवाद.